नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे, कारण आपण तोरणा किल्ल्याच्या रोमांचक प्रवासाला निघालो आहोत. सकाळी अगदी पाच वाजताच गजर वाजला, झोपेतून जाग झालो आणि पटकन उठून दात घासून ताजेतवाने झालो. बटन बंद केला की जर साईडला ठेवला आणि आंघोळीला प्रस्ताव केला. केसांना तेल लावलं, कारण हवा थंड होती आणि केस मस्त सेट गेले. नंतर बॅग पॅक केली, पाण्याची बाटली, थोडं खाणं आणि किल्ल्यावर लागणाऱ्या गोष्टी ठेवल्या. तर सकाळचं ते शांत वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट आणि गारगार वारा मनाला अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि त्याहून अतिउत्तम म्हणजे मंदिरातून येणाऱ्या भजनाचा आवाज तर अतिउत्तम. त्यानंतर स्वेटर घालायला विसरलो नाही, कारण थंडगार वाऱ्याने थंडी वाजत होती. बोटही व्यवस्थित बांधले, ट्रॅकिंगसाठी ते खूप महत्त्वाचे असतात, नाही का? घरातून निघाल्यावर पाहिलं, पूर्वेला सूर्य उगवत होता आणि आकाशांचा रंग सोनेरी झालेला. तोरणा किल्ला म्हणजे इतिहासात निसर्ग आणि साहसांचं एक अनोखं मिश्रण असतं. त्यानंतर प्रवासात जाताना एक बस बसचा प्रवास घेतला. त्यानंतर नवले ब्रिजला जाऊन उतरलो. जाता जाता एक व्हिडिओ शूट केला आणि निलेश भावाला म्हटलं, एक व्हिडिओ तो झालाच पाहिजे. त्यानंतर तू थांब म्हटलं, मला बाहेरचा व्हिडिओ शूट करू दे. त्यानंतर व्हिडिओ शूट करता करता आम्ही पोचलो नवले ब्रिजच्या जवळ. त्या म्हटलं चला बेस्ट ऑफ लक तर करू स्वतःला. त्यानंतर नवले ब्रिजला पोचताच आम्ही निघालो नवले ब्रिजच्या लेफ्ट साईडला, कारण लेफ्ट साईडून जाणारं म्हणजे कात्रजच्या टनलपासून जावं लागतं. त्यानंतर अभिदादा आले. अभिदादाला म्हटलं जय श्रीराम भाऊ. अभिदादा म्हणे जय श्रीराम. त्यानंतर निघालो परत, पूर्ण मंडळी जमा झाली, रोहन सेठ, प्रतीश भाऊ सगळे. त्यानंतर आम्ही टोटल सात जण, तीन गाड्या, ट्रिपल सीट. चला जे होईल ते बघितलं जाईल म्हटलं. जाता जाता मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेतला. जाता जाता एक तलाव व्हिडिओ शूट केला. आणि जाताना काय झालं, जाताना झालं असं नेमकी की व्हिडिओ शूट करता करता गाडीचं पेट्रोल संपलं. पेट्रोल संपण्याचं कारण वेगळंच होतं. अभिदादांचं नियोजन म्हणजे नियोजनच नव्हतं. त्यानंतर रोहन सेठला म्हटलं गाडीला धक्का द्या आणि पेट्रोल पंपपर्यंत प्र प्रयत्न केला. तसंच त्या साईडने ऋषीदादा, निलेश, पंकज भाऊ आले. त्यानंतर म्हटलं तुम्ही थांबा साईडला, तुम्ही चला पुढं. मी आणि अभिदादा आम्ही गाडी लोटत लोटत पुढं निघालो. त्यानंतर गाडी लोटता लोटताच परत मंडळी भेटली पेट्रोल पंपावर. ते म्हणले मग पंकजदादा म्हणे मंडळात उभे आहे, पुढच्या टायमाला आम्हालाच निवडून आणा. त्यानंतर अभिदादा आणि मी आम्ही मस्तपैकी गाडी काढली. नंतर परत कळालं की गाडीला हवाच नाही. गाडी साईडला घेतली. लगेच ऋषीदादा निलेशदादा चालता चालता म्हणालो ऋषीदादा येऊ का? ऋषीदादा म्हटलं हाय. ऋषीदादा म्हणे बाय. त्यानंतर जाता जाता ऋषी पवन भाऊकडे गेले. पवन दादा म्हटलं हवा चेक करा. पवन दादा लागले कामाला. म्हटलं धंदा टाकवा की याचा. त्यानंतर पंकज दादा म्हणे आता एम सी ए होते, एम सी ए झालं की आपण बघूच या. त्यानंतर रोहन सेठ आले, प्रितेश सेठ आले.
रोहन सेठ. आणि मग काय, पंकज आणि अभिने मस्तपैकी आम्ही धंदा का प्लॅन सुरुवात केली. पंकज आणि अभि आणि आम्ही म्हटलं चला एम सी ए होऊ द्या, मग बघूयाच. ऋषीदादा म्हणे अरे आम्ही पण येऊ की म्हणे. मग चला म्हटलं तुम्ही पण सामील व्हा सगळेच व्हा. अभिदादा म्हटलं परत एकदा प्रॅक्टिस करून चला, एकदा प्रॅक्टिस झाली की ठीक. तो मग लगेच निघता निघता अभिदादाला म्हटलं बस तू मागं, मी चालवतो गाडी. भावाने म्हटलं तू व्हिडिओ शूट कर. व्हिडिओज जाता जाता मस्तपैकी सकाळचे सहा वा सहा ते सात वाजता मस्तपैकी हिरवागार वातावरणमध्ये उन्हाचा प्रवास. त्यानंतर काजरा चट्टांमध्ये जाता जाता एक व्हिडिओ अजून शूट केला आणि बाहेर जातानाही एक नॉर्मल व्हिडिओ शूट केला. त्यानंतर त्याचप्रमाणे बाहेर टनलच्या बाहेर निघता सेम तसंच वातावरण मस्तपैकी. आणि पुढे जाता जाता एक ब्रिजच्या ब्रिजच्या वरून जाताना मस्तपैकी थंडगार वात वातावरणाचं धुकं आणि ऊन मस्तपैकी वातावरण होतं. त्यानंतर जाता जाता आम्हाला भूक लागली की म्हणजे काय आम्ही थांबणारच, थांबलो की म्हणजे काय वेळ जाणारच. त्याचप्रमाणे आम्ही पोहेचा नाश्ता घेतला, नाश्ता खाल्ला.
दिल ऐसे कर रहा है जैसे गार्डन गार्डन होता है.
जाने का प्रवास. काकांना म्हटलं चहा द्या. रोहन भाऊ म्हटले जे काकांचा हाताचं चहाचं लईच भारी. म्हटलं टाकायचं का तो हे धंदा. त्यानंतर ऋषी अभिला म्हटलं तू चालव, मी करतो व्हिडिओ शूट मागू. त्यानंतर पूर्ण मंडळी मागं, आम्ही पुढं. त्यानंतर म्हटलं चला उन्हाचा प्रवास आहे, उन्हाचा प्रकाश आहे तर व्हिडिओ मी सावलीत पण शूट करतो. लगेच एक बुल दिसला, म्हटलं दादा तुम्ही थांबा थांबा, म्हटलं प्रवास चांगला होऊ द्या मग बघूया आपण. जाता जाता सह्याद्रीच्या लाईन सह्याद्रीच्या कुशीतलं जे प्रेम दिसून आलं ना ते बाबांना काय सांगू असं करतो. पण निलेश दादा उतरले, तोडलं. लगेच ऋषीदादांकडे कॅमेरा फिरला. ऋषीदादांचा तर नादच नाही. मग ऋषीदादा आतमध्ये गेल्याने अरे डायरेक्ट बंबूच तोडला, म्हणजे ऊसच घेतला. ऊस नंतर जाता जाता हे पूर्णपणे खेळायला लागले. अरे दादांना म्हटलं आपल्याला वेळ होईल, लवकरच निघावं लागेल. त्यानंतर सगळ्यांनी छोटे छोटे तुकडे करून एक एकमेकांना आपण वाटून घेतलं. परत जाताना मी एक सिंहगड रायगड हे सिंहगड राज
आम्ही आलोय आता तोरणाला आणि जवळ आलोय घेऊन आम्हाला. आणि भरपूर आम्ही थंडी वाजायला लागली आम्हाला. आता काय करूया, निघलेला पाचला आला आठला, नवल्यानी पेट्रोलच टाका नाही घाला तोरणाला निघाले.
त्याचप्रमाणे पंकज दादाला म्हटलं आता आता तू तू पण ब्लॉगिंग चालू करून टाक. त्याचनंतर आम्ही गावात शिरलो आणि तिथूनच बघताच काय कोकणचा मस्तपैकी एक नजारा सामने आला. त्यानंतर गाडी पार्किंग केली, पुढं जाऊन गावाच्या टेकडीच्या पुढं जाऊन गाडी पार्क केली. लगेच पंकज भाऊ परत म्हणाले अरे मी ब्लॉग करतो, तू थांब.
आणि आलोय आता तोरणाला आणि हे आमचे अं, हे आमचे काय ते सहकार्य
ललितला आमच्या सपोर्ट करा थोडासा.
कार्यकर्ते आमचे हे आणि आमचे अशा प्रकारचे
सहकार्य याने प्लॅनिंग ही लोकल माणसं, हे हे कार्यकर्ते इकडं
हे आमचे लोक आम
आम्ही नाही.
बिन पेट्रोलचे कार्यकर्ते हे हे हे
ये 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 यांना नियोजन नियोजनाचे माणसं म्हणता पण नियोजनच नाही त्यांच्याकडे.
हे नियोजन असं गंड गंडवणारी ही नियोजन लावणार ही आणि बोबला लावणार ही.
आणि गंडवणारी ही.
आम्ही गंडवाय नाही कुणाला.
आडका बिडका जर काय बोलला ना कडे लोटच आहे आता, सुट्टी नाही.
काय सांगतोय,
समजून घ्या, हे धरणे नाही, प्रूफ राहील.
प्रूफ आहे व्हिडिओमध्ये, प्रूफ राहील.
काय लय बोललं, ऊस घालणार डायरेक्ट.
बोलून पण देणार नाही.
मग काय, पंकजदादांचं भाषण संपलं आणि त्यानंतर आम्ही पायथ्याशीपासून सुरुवात केलं. म्हटलं जय भवानी जय शिवाजीचा नारा लावून आम्हाला परत प्रोत्साहन निर्माण झालं. त्यानंतर सुरुवातीलाच जाता जाता मस्तपैकी मजा आली. त्यानंतर हा उन्हाचा कडकडत वातावरणामध्ये निवांत मस्तपैकी मोकळी ट्रेकिंग झालं. त्यानंतर ऋषीदादा पण म्हणाले, अरे थांब आता मीच बोलतो.
कसं हाय तुम्हाला बघायचंय
म्हटलं बोल की तू पण.
बघायचंय तुम्हासनी, थांबा दाखवतो.
कसं आहे?
वाटतं किती कमी असतं ना डोंगराचं.
मग काय, सगळ्यांना हळूहळू ब्लॉगिंगची सुरुवात करायला प्रयत्न केला. म्हटलं पंकज भाऊ पण सेट झाले, ऋषी भाऊ पण सेट झाले. नंतर जाता जाता एक फोटो कॅप्चर केला आणि मस्त म्हटलं चला मंडळी.
रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. हिरीत तलवारीशी.
जाता जाता लगे अभिदादांनी म्हटलं गाणे म्हटलं.
शरयू नदीला पूर येता पाणी आले गळाला, शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला, शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला, पळाला पळाला कोतळा टाकून पळाला, पळाला पळाला कोतळा टाकून पळाला, शिवरायांचं नाव घेता अफजल पळाला.
गाणं ऐकून एवढं मन तृप्त झालं. जाता जाता म्हटलं एवढं सगळ्यांना एक म्हटलं चला तोरणावरून जाता जाता तर डायरेक्ट राजगड पण जाऊ शकतो, एवढी ताकद तर आलीच आहे म्हटलं. परत जाताना एक नॉर्मलवरती काही मीटरवर गेलो आणि मस्तपैकी की हा एक अनोखा वेगळा आणि सुंदर निसर्ग बघायला भेटला. तोरणा किल्ल्याला भेट देण्यासाठी पावसाळ्यात किंवा हिवाळ्याच्या ऋतू आधी योग्य मानला जातो. या काळात निसर्गाची हिरवाई आणि धबधबे ट्रेकिंगचा आनंद द्विगुणित करतात. तोरणा किल्ल्याचा इतिहास प्राचीन आहे. इसवी सन सोळाशे शेहेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त सोळाव्या वर्षाच्या वयात या किल्ल्यावर कब्जा केला आणि स्वराज्याचा पहिला किल्ला बनवला. महाराजांनी या किल्ल्याचे नाव बदलून तोरणा ठेवले, ज्याचा अर्थ विजयाचे प्रतीक असा होतो. किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी अनेक बांधकामे केली, ज्यामध्ये बालेकिल्ला आणि नवीन टाके यांचा समावेश आहे. नंतर पुढे जाता जाता एक अजून एक मस्तपैकी नॉर्मल व्हिडिओ शूट झाला आणि ही गर्दी बघताच म्हटलं अरे बाबा पूर्ण ट्रॅकिंगची टीमच आली काय. म्हटलं हा लहान या बाळाला बघून मस्त अजून चला यार म्हटलं जे होईल ते आता राजगड पण सुरुवात करूया म्हटलं तोरणा किल्ला उतरू. म्हटलं आता जाता जाता तर एक अजून एक मग काय गर्दी पार केली आणि पहिला दरवाजा पार केला.
तुम्हाला रे.
पंकज सेठ म्हणाले, अरे ब्लॉगर तू तर मागेच राहिला. अरे म्हटलं दादा कॅप्चर पण करावं लागतं. लगे अभि दादा म्हणे, पंकज दादा म्हणे की चल माझ्याकडे दे, आपण बोलूयात. अरे म्हटलं थांबा यार, बोलू तर द्या मला. त्यानंतर पहिला किल्ला पा पहिला गेट पार करता जरी असं एवढं निसर्ग आनंदमयी निसर्ग दिसणं चालूच की म्हटलं मावशीनं म्हटलं एक फोटो काढा आणि पुढं द्या. त्यानंतर हे तर हे त्यानंतर हे आहे तोरणगडचं पुरातत्व वाचनालय. त्यानंतर म्हटलं निघालो चला पुढं, जाते पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो. त्यानंतर पायी पायी निघालो आणि मस्तपैकी तोरणगडाचा एक ओव्हरव्ह्यू तिथं कॅप्चर केला आणि म्हटलं निसर्गाचं रम्यचं जे प्रेम असेल ते म्हटलं फक्त तोरणगड आणि महाराजांचे किल्ले. त्यानंतर पंकज दादांनी सगळे खाली उतरले आणि मस्तपैकी ह्या पाण्याच्या टाकीमधून एक शुद्धगार पाणी असतं. वाटलंही नव्हतं की एवढं थंडगार पाणी आणि एवढं प्युअर पाणी असेल. म्हटलं पाणी पिताच आणि एक बाबा म्हणाले की हे पाणी पिताच तुमची सतरा ते सोळा हजार दूर होतात. त्यानंतर एक नॉर्मल स्लोमो व्हिडिओ काढला आणि तोरणगडाच्या एक मंदिराकडं आम्ही प्रस्ताव केलं. ही पूर्ण मंडळी पूर्ण मोहीम राखीवची मंडळी असते. मग मंदिराच्या पायथ्याशी गेलो, मस्तपैकी संसारांतराचा फोटो काढला, व्हिडिओ कॅप्चर केला आणि परत त्यानंतर आम्ही आणि मित्रांनो मंदिराचं दर्शन केल्यानंतर एक व्ह्यू मोठा मस्तपैकी दिसला. हा आहे राजगड. राजगडपासूनही आपण तोरणा किल्ल्यावर परस्पर येऊ शकतो. महाराजांनी जिंकलेला हा तोरण किल्ला म्हणजे एक कारण एकच की हा कोकण कोकणदराचा एक कडा होता. त्याहून एक झुंजार माची, बुधला माची, मेघाई देवी मंदिर आणि पाणी साठवून टाके हे प्रसिद्ध सुप्रसिद्ध
इधर उधर तितर बितर क्या है पता, हवा नहीं जाए तेरी ओर, खींचे तेरी यादें तेरी यादें तेरी ओर।
उरलेल्या ऊसाचे तुकडे करून मस्तपैकी माकडाला देऊन दिले. म्हटलं बाळा आम्ही ते खात नाही, तू तर खा. त्यानंतर परत आम्ही एक पूर्ण कोकणगडाचं साईड फिरलो, तोरणा किल्ल्याचं साईड फिरलो, त्याच्या कोकणकडे सगळे फिरलो साईड.
त्यानंतर झुंजार माचीकडे जाताना हा रस्ता एक कॅप्चर केला, त्यात नॉर्मल माझा व्हिडिओ असल्यामुळे ॲड केला. ही माची अत्यंत मजबूत आणि प्रभावी असते. त्याकडे जाताना मी तुम्हाला एक पूर्ण इन्फॉर्मेशन देईलच की झुंजार माचीकडे जाताना कुठला रूटने जावं लागतं. म्हणजे रूट तर काही अवघड नाही, पण झुंजार माची ही तोरणा किल्ल्यावर एक महत्त्वाची आणि आकर्षक माची आहे. तिचे नाव तिच्या रक्षण क्षमता आणि अभेद्यतेचे प्रतीक आहे. झुंजार माचीचा उपयोग मुख्यतः किल्ल्याच्या संरक्षणासाठी केला जात असे. वैशिष्ट्य म्हटलं की प्रत्येक कोणा कोणातून संरक्षित. झुंजार माची ही तीन बाजूंनी खोल दऱ्यांनी वाढलेली आहे, ज्यामुळे ती शत्रूला सहज जिंकता येत नाही. या माचीवरून शत्रूची हालचाल सहज लक्षात येते. कातळकडे माचीला जोडणारा मार्ग कातळ कंड्यातून जातो, जो अत्यंत अरुंद आहे आणि अत्यंत काळजीपूर्वक चालवावा लागतो. हा मार्ग भक्कम संरक्षण म्हणून काम करत असतो. निसर्ग सौंदर्य म्हणता येईल सैनिक महत्त्व. ट्रेकिंगसाठी महत्त्व म्हटलंच की झुंजार माचीला जाण्याचा मार्ग साहसी आहे. पायथ्यावरून जाताना काही ठिकाणी श्रमदान होऊ शकते, परंतु हा प्रवास रोमांचक आणि विस्मयकारक अनुभव देतो. झुंजार माची छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातून खूप महत्त्वाची होती. किल्ल्यावरील या भागातून शत्रूंच्या हालचालींवर लक्ष ठेवले जात असे आणि आवश्यकतेनुसार लढाईंचे नियोजन केले जात असे. झुंजार माची ही तोरणा किल्ल्याच्या रक्षणातील एक अभिमानास्पद घटक आहे आणि तिला भेट दिल्यावर आपण मराठ्यांच्या युद्ध कौशल्याची आणि बांधकामातील कौशल्य झलक नक्कीच पाहू शकतो.
हे शंभू शंकराच नव राजगड गावर.
बघता बघता मग काय, पूर्णपणे तोरणा किल्ला फिरून झाला. आम्ही घरीकडे प्रस्थापन केलं. आणि तुम्हाला मित्रांनो हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठला तुमच्या आयुष्यातील पहिला किल्ला चढला ते कमेंट करून नक्कीच सांगा. असे व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा. भेट.